नवसाला पावणारा म्हणून ओळख असलेला यवतमाळचा राजा विराजमान झालेला आहे. यंदा या गणपतीचे एकसष्टावे वर्ष असून सुंदर असा नयनरम्य सुवर्ण जहाजाचा देखावा साकारण्यात आलाय. दरम्यान हा देखावा पाहण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी दिसून येत आहे. यवतमाळ जिल्ह्यात दोन हजार तीनशे चाळीस सार्वजनिक गणेश मंडळांनी बाप्पांची स्थापना केली आहे. यवतमाळ शहरात मागील एकसष्ट वर्षापासून परंपरा लाभलेल्या यवतमाळ का राजाची मोठ्या थाटात शोभायात्रा काढत स्थापना झाली. शहरातील नवयुवक गणेश उत्सव सेवा परिवार मंडळाच्या वतीने यावर्षी या ठिकाणी सुंदर असा नयनरम्य सुवर्ण जहाजचा देखावा साकारण्यात आला असून बावीस किलो चांदीच्या सिंहासनावर विराजमान असलेल्या यवतमाळ का राजाला सोन्याचा हिरेजडित मुकुट शोभलेला आहे. यवतमाळ का राजाचे पाय सोन्याचे असून ते चांदीच्या कमळावर विराजमान आहेत. यवतमाळ का राजाच्या समोर असलेला आठ किलो चांदीचा मूषक विराजमान आहे. या मंडळामार्फत सामाजिक संदेश देणारे दृश्य साकारण्यात आलेले आहे. तसेच श्री गणेश उत्सवानिमित्त मंडळाच्या वतीने दहा दिवस महाप्रसाद व विविध सामाजिक आणि प्रबोधनात्मक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. यवतमाळ का राजा हा नवसाला पावणारा असून दरवर्षी या ठिकाणी मोठ्या संख्येने गणेश भक्त दर्शनासाठी गर्दी करतात.
यवतमाळच्या राजाची जय. मागील एकसष्ट वर्षापासून यवतमाळच्या राजाची स्थापना होत आहे. दिवसेंदिवस सगळ्या भक्तांची मनोकामना येथे पूर्ण होत आहे, म्हणून भक्तांची ओढ इथे लागलेली आहे. यवतमाळचा राजा हा बावीस किलो चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. त्यांना एक किलो सोन्याचा स्वर्णजडित हिरेजडित मुकुट शोभलेला आहे. त्यांचे पायसुद्धा सोन्याचे झालेले आहे आणि ते चांदीच्या कमळावर विराजमान आहे. समोर आठ किलो चांदीचा मूषक विराजमान आहे. भक्तांची अशी आस्था आहे की त्याच्या कानात आपली मनोकामना मागितली तर ती अवश्य पूर्ण होते. या
काय सामाजिक उपक्रम राबवले जातात तुमच्या
गणपतीच्या दहा दिवसात सकाळपासून संध्याकाळपर्यंत येथे भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. प्रत्येक आरोग्य शिबिरसुद्धा येथे होते, रक्तदान शिबिर होते. गोरगरिबांना, गरजू लोकांना वस्त्रदानाचे सुद्धा उपक्रम येथे राबविले जाते. व पंधरा तारखेला सामूहिक अथर्वशीर्ष पठण आहे, त्याच्यात जवळपास एकावन्नशे आवर्तन होतात आहे. ते सकाळी सहा वाजतापासून तर आठ वाजेपर्यंत असते. या व्यतिरिक्त वर्षभर विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, गरजू विद्यार्थ्यांना पुस्तके, शेत विधवा आत्महत्याग्रस्त विधवा महिलांना मदत, नैसर्गिक आपत्ती आली पूरग्रस्त भागात यवतमाळचा राजा मंडळ हा सदैव तत्पर असतो व कोरोना काळातही संपूर्ण जिल्हाभर या मंडळाने सगळ्यांना मदत केली आहे.
अ, इतर मंडळांना काय संदेश देणार तुम्ही तुमच्या?
सगळे मिळून मिसळून एकत्वाने चालावे व गणेश उत्सव, दुर्गादेवी उत्सव सगळ्याच मिळून साजरा करावा.
काय नाव तुमचं? नाव नाव.
अध्यक्ष मनोज पसारी.